लोकसभा निवडणुकीसाठी एकवीस उमेदवार उरलेत रिंगणात. मुदती अखेर चार उमेदवारांनी अर्ज घेतलेत मागे, उमेदवारांना करण्यात आले चिन्हांचे वाटप. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी आज चार उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे निवडणुकीच्या रिंगणात आता एकूण एकवीस उमेदवार उरले आहेत. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची प्रक्रिया आज जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. त्यानंतर उमेदवारांना निवडणूक चिन्हांचे वाटप करण्यात आले. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी आज विजयराज हरिभाऊ शिंदे अपक्ष, Deepak Bhanudas Jadhav People's Party of India Democratic, Dnyaneshwar Purushottam Patil अपक्ष व नामदेव दगडू राठोड अपक्ष या चार उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलेत. त्यानंतर उर्वरित एकवीस उमेदवारांना आज निवडणूक चिन्हांचे वाटप करण्यात आले. यात अपक्ष उमेदवार रविकांत चंद्रहास तुपकर यांना स्पॅनर अर्थात पाना चिन्ह मिळाले आहे. तर संदीप रामराव शेळके यांना कॅमेरा, तर गजानन जनार्दन धांडे यांना बॅट्समन अर्थात फलंदाज हे चिन्ह मिळाले आहे. तसेच गौतम किसनराव मघाडे बसपा यांना हत्ती, प्रतापराव गणपतराव जाधव शिवसेना धनुष्यबाण, नरेंद्र दगडू खेडेकर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल, Aslam Shah Hasan Shah Maharashtra Vikas Aghadi gas cylinder, Machhindra Sheshrao Maghade Socialist Party India ऊस शेतकरी, Madhavrao Sakharam Bansode Bahujan Republican Socialist Party शिट्टी, Mohammad Hasan Inamdar Minorities Democratic Party crane, Vasant Rajaram Magar Vanchit Bahujan Aghadi road roller, Vikasbhai Nandwe Bhimsena bat, प्राध्यापिका Sumantai Tirpude People's Party of India Democratic फळांची टोपली, Santosh Bhimrao Ingale Republican Party of India Ambedkar auto rickshaw, Ashok Vaman Hiwale अपक्ष बॅटरी टॉर्च, उद्धव ओंकार आटोळे अपक्ष टेबल, दिनकर तुकाराम संबारे अपक्ष पेनाची नीब सात किरणांसह, नंदू जगन्नाथ लवंगे अपक्ष टीव्ही रिमोट, प्रताप पंढरीनाथ पाटील अपक्ष खाट, बाळासाहेब रामचंद्र इंगळे अपक्ष प्रेशर कुकर, तर अपक्ष उमेदवार रेखा कैलास पोफळकर यांना कढई हे चिन्ह वाटप करण्यात आले आहे.